नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढफळबागशेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शेततळं फुटण्याचं कारण आणि शेततळं फुटू नये यासाठी काय उपाय केले पाहिजे यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ तुमचा फायद्याचा ठरणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता शेततळं फुटण्याचं कारण काय की पावसाळ्यात काही जण शेततळं भरून ठेवतात आणि जास्त पाऊस झाल्यामुळं शेततळ्याला पाणी निघायला जागा नसते. मग एका साईडनी पाणी शेततळ्यावरून पडतं आणि भरावा वाहून जातो आणि त्यांनी कागद पण फाटून शेततळ्याचं नुकसान होतं आणि ते नुकसान होऊ नये यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे. त्यासाठी पहिलं म्हणजे पावसाळा चालू झाला की त्यावेळेस जास्तीत जास्त अर्ध नाही तर 25% शेततळं भरून ठेवायचं. त्याचा काय फायदा होतो की तसं पण आपल्या शेततळ्याचं पावसाळ्यात जास्त उपयोग होत नाही, कारण की पाऊस झाल्यामुळे शेताला पाणी देण्याची गरज पडत नाही. मग त्यावेळेस काय करायचं की जास्तीत जास्त 25 ते 50% शेततळं भरून ठेवायचं. काहींचा एरिया जास्त असतो, जास्त एरिया असल्यामुळं पाऊस जास्त झाल्यामुळे शेततळं भरून जातं आणि भरून गेल्यामुळं फुटण्याचे चान्स राहतो. आणि दुसरं मेन म्हणजे दुसरा उपाय काय करायचा, जरी शेततळं बनवलं, काही नवीन शेतकरी असतात त्यांनी शेततळं बनवलं असतं, त्यांना काही आयडिया नसते की फुटण्या बिटण्याचं, कारण ते करतात नवीन करतात. आणि त्यासाठी काय करायचं आपण की एक उपाय करायचा. आता मी माझ्या शेततळ्यावर काय उपाय केलेला आहे ते तुम्हाला सांगतो. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय मी काय केलेलं आहे, एक दंड टाईप एका साईडला खोदलं आहे. आता तुम्ही शेततळ्याची पाणी पण पाहू शकता. आणि शेततळ्या आता एवढ्या या किती जरी पाऊस झाला तरी माझं शेततळं काय फुटणार नाही. मी काय केलेलं आहे त्यासाठी तुम्ही हे पाहताय, हे जो कॅनल टाईप केलेलं आहे मी, एक शेततळ्याचा कागदाचा तुकडा माझ्याकडे शिल्लक होता, तो भराव्या साईडला मी घेतला आणि घेतल्यानंतर जो शिल्लक तुकडा होता तो इथं आथरला. आधी कॅनल टाईप केलं, दोन्ही साईडला भराव केला आणि ते दगडाने काय होतं की माती टाकली आणि ती माती वाहून जाते. मग त्यासाठी काय करायचं आपण दगडाचा यूज करायचा. दगडाचा यूज केला की म्हणजे जरी पाऊस झाला ते दगड काय वाहून जात नाही. त्यामुळे आपलं जे पाणी बाहेर पडणार आहे ते याच्या म्हणजे आता मी जवळपास काय केलेलं आहे, 1.5 फुटाचा भराव ठेवलेला आहे. जरी एखाद वेळेस काय होतं की मोटर चालू असली आपलं येणं नाही होत. पावसाळ्यात काय होतं की काही शेतामध्ये पक्का रस्ता नसतो, त्यामुळं येण्याला येताच येत नाही शक्यतो. मग त्यावेळेस काय करायचं आपण की असा एक उपाय करायचा की तुम्ही व्हिडिओ पाहताय, आणि यांनी काय होईल की जी आपला भरावा आहे, भरावा पण वाहून जात नाही असं केल्याने. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.